नमस्कार मंडळी, या मालवणी मावशी घेऊन चालल्यात आपल्या डोक्यावरती एक सुरमई. कोल्हापूरमध्ये असणारं हे हॉटेल, जिथं आपलं भेटते सुरमई थाळी, अनेक प्रकारच्या माशांच्या वेगवेगळ्या चवीच्या असणाऱ्या थाळ्या, ज्यांची चव अगदी मालवणी, आपण मालवण साईडमध्ये जसं खातोय त्या पद्धतीची चव देणारं हॉटेल आपल्या कोल्हापूरमध्ये आहे. आणि त्याचाच व्हिडिओ लवकरच आपण घेऊन येतोय आपल्या चॅनलवरती. तर कशी असणार आहे मालवणी माशांच्या थाळ्यांची चव, त्याचे डिशेस कसे असतात, या संपूर्ण गोष्टींची माहिती तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर पटकन तुम्ही काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून बाजूला दिलेली जी घंटा आहे चॅनलला सबस्क्राईब करून ती पटकन वाजवा, जेणेकरून व्हिडिओ चॅनलवरती आल्या आल्या पटकन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही त्याचा आनंद घ्याल. इथं थाळ्यांचे रेट वगैरे आहेत, थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो. इथं सुरमई थाळी भेटते 450 रुपयाला आणि त्यानंतर हे 550 रुपयाला अशी. आणि ह्या आहेत सुरमई थाळी विकणारे या मावशी. पटकन यांच्यासाठी ह्या चॅनल सबस्क्राईब करा आणि लवकरच व्हिडिओ आपण घेऊन येतोय.